नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय थर्टीन पॉईंट थ्री सोडवणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, बरोबर साडेदहा वाजता घड्याळातील दोन काट्यामध्ये किती मापाचा कोन होईल? जर आपण ही अशी घड्याळ काढली, येथे बारा, येथे तीन, सहा, नऊ, एक, दोन, साडेदहा वाजले म्हणजे काटा दहाच्या पुढे असेल, तास काटा, बरोबर आहे. हा तास काटा आणि मिनिट काटा सहावर असेल. आता हे किती वाजलेले आहेत? साडेदहा. तर हा जो अँगल आहे तो किती अंशाचा असेल, हा कोन किती अंशाचा असेल हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर पहा, यासाठी एक सूत्र आहे. सूत्र जर लक्षात ठेवलं तर अशी वेगवेगळी प्रकारची गणिते सॉल्व करता येतील. सूत्र कसं आहे पहा आपलं, अकरा यम भागिले दोन आणि मायनस थर्टी एच हे सूत्र आहे. आता यम म्हणजे काय? आता दहा वाजून आपल्याला दहा वाजून तीस मिनिटाचं काढायचं आहे, म्हणजे हे दहा काय आहे? आव आवर आहेत आणि तीस काय आहेत? मिनिट आहेत. दहा आवर आणि तीस मिनिट, फक्त ह्या किमती ठेवायच्यात आपल्याला. तर अकरा यम म्हणजे काय? तीस मिनटं गुणिले तीस भागिले दोन. अकरा आणि यम मध्ये चिन्ह कोणतंच नाही म्हणजे गुणाकार. तीस आणि एच यामध्ये चिन्ह कोणतंच नाही आहे, याचा अर्थ गुणाकार करायचा आहे. मायनस तीस आणि एच, एचची व्हॅल्यू आहे दहा. अकरा यम भागिले दोन मायनस थर्टी एच हे सूत्र लक्षात ठेवायचं. यम म्हणजे मिनिटे, एच म्हणजे आवर. येथे मिनिटे तीस आहेत आणि आवर दहा आहेत. ही काटाकाटी करता येईल आपल्याला. तर पंधरा येतील. पंधरा गुणिले अकरा, पंधरा एक पंधरा, एक राहील, पंधरा एक पंधरा एक सोळा, एकशे पासष्ट होतील. एकशे पासष्ट आणि मायनस तीस दाई तीनशे, तीनशेमधून एकशे पासष्ट गेले, तीनशे एकशे पासष्ट जर गेले, पाच इथं सात सात एकशे पस्तीस. उत्तर काय येईल आपलं हे? एकशे पस्तीस. हे मायनसमध्ये येईल पण आपण प्लस कन्सिडर करायचं आहे, म्हणजे एकशे पस्तीस अंशाचा कोन होईल हा, एकशे पस्तीस अंश. एका कोनाचा पूरक कोन व कोटी कोन यांच्या मापाचे गुणोत्तर दिलेले आहे आपल्याला. पूरक कोन आणि कोटी कोन यांच्या मापांचे गुणोत्तर दिलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तो कोन आणि त्याच्या पूरक कोनाशी गुणोत्तर किती हे काढायचं आहे. आपल्याला गुणोत्तर काय दिलेलं आहे? पूरक कोन आणि कोटी कोनचं दिलेलं आहे. एक कोन, कोणता कोन?
समजा एक कोन आपण काय समजू, एक्स कन्सिडर करू. मग याचा पूरक कोन काय होणार आहे? पूरक कोन दोघांची बेरीज एकशे ऐंशी असते. या कोनाचा पूरक कोन किती होईल? एकशे ऐंशीमधून हा एक्स मायनस होईल, हा होईल पूरक कोन या कोनाचा. तर आता याच कोनाचा कोटी कोन कसा होईल? नव्वदमधून मायनस करावे लागेल, म्हणजे काय होईल? नव्वद मायनस एक्स हा होईल आपला कोटी कोन, हा पूरक कोन. आपल्याला गुणोत्तर दिलंय पूरक कोन आणि कोटी कोनचं. पूरक कोन हा एकशे ऐंशी मायनस एक्स आलेला आहे आपला, आणि कोटी कोन नव्वद मायनस एक्स, आणि गुणोत्तर दिलेलं आहे आठास तीन. म्हणजे तर यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल. एक्सची किंमत आली म्हणजे काय होईल? तो कोन मिळेल आपल्याला, आणि तो कोन मिळाला की त्याचा पूरक कोन याचं गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजे हा कोन आणि हा पूरक कोन यांचं गुणोत्तर काढायचं आपल्याला. त्यासाठी एक्सची किंमत काढणं आवश्यक आहे. आता येथे समीकरण तयार करू आपण. तिरपा गुणाकार, हा गुणाकार आणि हा गुणाकार, म्हणजे काय होईल? तीन एकशे ऐंशी मायनस एक्स कंसात घेऊ बरोबर आठ गुणिले नव्वद मायनस एक्स, बरोबर आहे. तर आता हा सॉल्व करू. अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस होतील, मायनस तीन एक्स बरोबर नऊ आठ बहात्तर, सातशे वीस होतील आणि मायनस आठ एक्स होतील. तर आता आपण देअरफॉर हे मायनस थ्री एक्स, तर हे एट एक्स या साईडला आले तर प्लस एट एक्स होतील. या साईडचे सातशे वीस, या साईडचे इकडे आले पाचशे चाळीस तर मायनस पाचशे चाळीस होतील. आता आठ एक्समधून तीन एक्स गेले तर पाच एक्स राहतील आणि सातशे वीसमधून पाचशे चाळीस गेले, सातशे वीसमधून जर पाचशे चाळीस गेले, झिरो बारातून चार गेले आठ, येथे आजचा घेतला सहा, म्हणजे एकशे ऐंशी राहतील, एकशे ऐंशी. तर यावरून एक्सची व्हॅल्यू काय येईल? एक्स इक्वल टू एकशे ऐंशी भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, तीन राहतील, पाच सक तीस. एक्सची किंमत काय येईल? छत्तीस अंश. त्या कोनाचं मेजरमेंट किती असेल? म्हणजे एक्स आला आपला छत्तीस अंश, छत्तीस अंश आला. तर आता एकशे ऐंशी मायनस एक्स म्हणजे हा पूरक कोन किती असणार आहे? एकशे ऐंशी मायनस एक्स, एक्सची किंमत आपली छत्तीस आलेली आहे. याच्यातून मायनस करू आपण, दहातून सहा गेले चार, इथे आजचा घेतला चार चार, एकशे चौवेचाळीस. हा कोन किती असेल मग? एकशे चौवेचाळीस. आपल्याला कोटी कोन काढायची गरज नाही आहे. पूरक कोन हा त्या कोनाचे म्हणजे एक्सचे आता आणि त्याच्या पूरक कोनाशी, पूरक कोन हे आलेला आहे, हा कोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर काढायचं आपल्याला आता. छत्तीस भागिले एकशे चौवेचाळीस, हा कोन आणि ह्या कोनाचा पूरक कोन हा आहे, तर दोघांचं गुणोत्तर विचारलं आहे आपल्याला, म्हणजे काय छत्तीस आणि एकशे चौवेचाळीस यांचं गुणोत्तर काय येईल? कंप्लीट चारचा भाग जाईल, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, म्हणजे एक भागिले चार म्हणजे काय वन is to four, एकास चार, एकास चार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, सोबतच्या आकृतीत पूरक कोनांच्या किती जोड्या आहेत? पहा, आपण जर एक लाईन काढली आणि लाईनवर एकच असा किरण काढला तर किती कोन तयार झाले? हे दोन पूरक कोन तयार झाले. येथे रेषीय जोडीतील कोन पण आहेत, पण येथे आपण पूरक कोनाचा विचार करू. ह्या दोघांची बेरीज किती येईल? एकशे ऐंशी येईल. म्हणजे हे दोन कसे आहेत? पूरक कोन आहेत. म्हणजे एका लाईनवर जर एक आपण किरण काढला तर एक जोडी तयार होते पूरक कोनाची, बरोबर आहे. जर एक किरण काढला तर एक जोडी तयार होते पूरक कोनाची. आता आपण काय करू, अजून एक किरण काढू. जर दोन किरण काढले आपण तर काय होते? पहा, पहिली एक जोडी ही आहे, या किरणामुळे ही एक जोडी तयार झालेली आहे. आता हा किरण काढला आपण, त्यामुळे या पण दोन कोनाचं माप किती असणार आहे? एकशे ऐंशी. म्हणजे हे पण कसे आहेत? पूरक कोन आहेत, म्हणजे दुसरी एक जोडी तयार होईल. दोन किरण काढले तर दोन जोडी तयार होतात, पहिली एक जोडी आणि दुसरी एक जोडी. आता तिसरा जर किरण काढला आपण तर काय होईल? म्हणजे ही पहिली जोडी आहे या किरणामुळे झालेली, ही दुसरी जोडी आहे आणि या किरणामुळे अजून एक जोडी तयार होईल. म्हणजे जेवढे किरण असतील तेवढे जोड्या तयार होतील. तीन म्हणजे तीस तीन जोड्या तयार होतील, तीन जोड्या. त्याप्रमाणे येथे पाहता फक्त किरण खालच्या साईडला दिलेले आहेत, एक दोन तीन किरण आहेत, म्हणजे या किरणामुळे एक जोडी तयार होईल, ही एक आणि हा एक कोन. या किरणामुळे हा कोन आणि हा कोन ही एक जोडी तयार होईल आणि या किरणामुळे हा कोन आणि हा कोन, हा पूर्ण इथपर्यंत कोन, म्हणजे तीन जोड्या तयार होतील. जेवढे किरण आहेत किंवा सगळ्यात सोपं किती किरण आहेत, एक दोन तीन चार पाच, पाचमधून फक्त हे दोन किरण गेले तर राहिले तीन. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका कोनाचे माप काटकोनाच्या मापापेक्षा नव्वद अंशने कमी आहे. काटकोन म्हणजे नव्वद अंश आणि त्यापेक्षा दहाने कमी, म्हणजे त्या कोनाचं माप किती आहे? ऐंशी अंश. त्या कोनाचे माप दहाने कमी आहे म्हणजे ऐंशी अंश आहे. तर तो कोणत्या प्रकारचा कोन आहे? तर तो कोणत्या प्रकारचा कोन होईल? ऐंशी अंश आहे.
जर एखाद्या कोनाचं माप नव्वदपेक्षा कमी असेल तर तो काय असतो? लघुकोन असतो. म्हणजे तो कोणता होईल? लघुकोन होईल. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नव्वद अंशापेक्षा कमी असेल तर आपण काय म्हणतो? लघुकोन. जर नव्वद अंश असेल तर आपण काय म्हणतो? काटकोन. नव्वद अंशापेक्षा मोठा असेल तर विशाल कोन. नेक्स्ट, येथे मित्रांनो एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या मापाच्या तिपटीपेक्षा सहाने जास्त आहे. एक कोन आपण एक्स कन्सिडर करू. समजा तो कोन कोणता आहे, एक कोन आपण एक्स कन्सिडर करू, तर त्याचा कोटी कोन, मग या कोनाचा कोटी कोन काय होईल? कोटी कोन होईल नव्वदमधून हा एक्स मायनस होईल, म्हणजे हा होईल या कोनाचा कोटी कोन. एका कोनाचे माप, एका कोनाचे माप म्हणजे काय? एक्स. त्याच्या हे समीकरण तयार होईल. या कोनाचं माप किती असते? त्याच्या कोटी कोनाच्या मापाच्या तिपटीपेक्षा. कोटी कोन हा आहे, कोटी कोन हा आहे, नव्वद मायनस एक्स. कोटी कोनाच्या मापाच्या तिपटीपेक्षा म्हणजे ह्या कोटी कोनाच्या तिपटीपेक्षा सहाने जास्त आहे, म्हणजे प्लस सहा. हे समीकरण तयार झालं. यावरून एक्सची किंमत आपल्याला काढता येईल. हे पाहता एक्स बरोबर नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे दोनशे सत्तर होतील, मायनस तीन एक्स होतील आणि हे प्लस सहा जशाच तसे. तर आता दोनशे सत्तर आणि सहा यांची बेरीज होईल, म्हणजे दोनशे शहात्तर होतील, मायनस थ्री तीन एक्स. आता एक्सला आपण या तीन एक्सला या साईडला आणू, म्हणजे काय होतील? एक्स प्लस तीन एक्स होतील आणि या साईडला काय राहील? दोनशे शहात्तर. आता हे होतील चार एक्स आणि हे दोनशे शहात्तर. आपल्या एक्सची किंमत काढायची. एक्स म्हणजे काय होईल? दोनशे शहात्तर हे चार भागाकारात येतील, चार सख चोवीस, तीन राहतील आणि चार नवे छत्तीस, म्हणजे उत्तर काय येईल? एकोणसत्तर अंश. तो कोन किती असेल आपला? एकोणसत्तर अंशाचा असेल. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका कोनाचे माप सदोतीस अंश आहे, सदोतीस अंश आहे, तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? पूरक कोनाचे माप किती असेल? एकशे ऐंशीमधून हे सदोतीस मायनस करायचे.
दहातून सात गेले तीन चार, एकशे त्रेचाळीस. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. जर कोटी कोणाचं विचारलं असतं तर आपण नव्वदमधून मायनस केले असते. आपल्याला पूरक कोन विचारलेला आहे, त्यामुळे एकशे ऐंशीमधून आपण मायनस केलेला आहे. नेक्स्ट, एकच शिरोबिंदू नसलेल्या दोन कोनांची मापे पस्तीस अंश व पंचावन्न अंश आहेत, तर पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. दोन हजार सतराच्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे हा. एकच शिरोबिंदू नाही आहे म्हणजे काय, दोन वेगवेगळी कोन आहेत ते. एक आहे पस्तीस अंशाचा, पस्तीस अंश, आणि दुसरा आहे पंचावन्न अंशाचा. पर्याय काय दिलेले आहेत, ते परस्परांचे कोटी कोन आहेत. कोटी कोन आहेत का? कोटी कोनासाठी दोघांची बेरीज किती पाहिजे, नव्वद अंश. तर पंचावन्न आणि पस्तीस यांची बेरीज नव्वद येते का? नव्वद येते. ते परस्परांचे कसे आहेत, दोघांची बेरीज जर नव्वद असेल तर ते परस्परांचे कोटी कोन आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. ते कोन परस्पराचे संलग्न कोन आहेत. संलग्न म्हणजे काय, असे एकमेकाला लागून आहेत का? नाहीत, म्हणजे हा चुकीचा आहे. ते कोन परस्परांचे विरुद्ध कोन आहेत. विरुद्ध कोन आहेत का? विरुद्ध कोन म्हणजे असे होतील. असे कोन आहेत का ते? असे कोन नाहीत. नंतर ते परस्परांचे पूरक कोन आहेत. पूरक कोन म्हणजे दोघांची बेरीज एकशे ऐंशी यायला पाहिजे, दोघांची बेरीज नव्वद येते, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. ते परस्परांचे कोटी कोन आहेत. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, आठवा प्रश्न मित्रांनो, एका कोनाचा पूरक कोन व कोटी कोन यांचे गुणोत्तर तेरा चार आहे, तर त्या कोनाचे माप काढायचे फक्त आपल्याला. एक कोन आपण एक्स कन्सिडर करू, पूरक कोन आणि कोटी कोन त्यावरून आपल्याला कन्सिडर करता येईल. समजा तो कोन कोणता आहे, एक्स, आपण एक्स कन्सिडर करू, तर या कोनाचा पूरक कोन काय होणार आहे, एकशे ऐंशी मायनस एक्स होईल. पूरक कोन किती होईल, एकशे ऐंशी मायनस एक्स. आणि ह्या कोनाचा कोटी कोन किती होणार आहे, कोटी कोन नव्वदमधून एक्स मायनस होतील. आता आपल्याला गुणोत्तर दिलेले आहे, पूरक कोन व कोटी कोन तेरा चार गुणोत्तर आहे. पूरक कोन म्हणजे एकशे ऐंशी मायनस एक्स आणि नव्वद मायनस एक्स यांचं गुणोत्तर तेरा चार आहे पहा, म्हणजे तेरा भागिले चार लिहिणार आपण. तिरपा गुणाकार करू, चार एकशे ऐंशी मायनस एक्स तेरा आणि गुणिले कंसामध्ये नव्वद मायनस एक्स. तिरपा गुणाकार केलेला आपण, यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल. चारने ब्रॅकेट सॉल्व करून घेऊ, अठरा चौक बहात्तर म्हणजे सातशे वीस होतील, मायनस चार एक्स होतील, बरोबर तेरा गुणिले नऊ एकशे सतरा होतील आणि हा शून्य म्हणजे अकराशे सत्तर उत्तर येईल आणि मायनस तेरा एक्स.
आता पहा, मायनस चार एक्स या साईडचे, याच साईडचे तेरा एक्स या साईडला आले तर प्लस एक्स तेरा एक्स होतील आणि अकराशे सत्तर या बाजूचे या साईडला सातशे वीस आले तर मायनस सातशे वीस होतील. तेरातून चार गेले नऊ एक्स आणि हे अकराशे सत्तरमधून सातशे वीस गेले, अकराशे सत्तरमधून सातशे वीस गेले झिरो पाच, अकरातून सात गेले चार, म्हणजे उत्तर काय येईल चारशे पन्नास. यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल. एक्स म्हणजे काय येईल चारशे पन्नास भागिले नऊ, नऊ एक नऊ, नवा पाचशे पंचेचाळीस झिरो, म्हणजे उत्तर काय येईल पन्नास. एक्स इक्वल टू पन्नास, पन्नास अंशाचा कोन असेल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. एका कोनाचं माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या वन फोर्थ पट आहे तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? येथे आपल्याला समीकरण तयार करावे लागेल. एका कोनाचं माप आपण एक्स कन्सिडर करू. समजा एक कोन एक्स अंशाचा आहे तर त्याच्या पूरक कोन पूरक कोन किती मापाचा होईल? या कोनाचा पूरक कोन होणार आहे एकशे ऐंशी मायनस एक्स, बरोबर आहे. पूरक कोनाच्या आता समीकरण कसं तयार होईल? एका कोनाचं माप म्हणजे एक्सचं माप इक्वल आहे कशाला? त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या वन फोर्थ पट आहे. म्हणजे पूरक कोन किती आहे? एकशे ऐंशी मायनस एक्स याच्या वन फोर्थ, म्हणजे वन फोर्थने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. तर कोटी कोनाचं माप किती? आता यावरून एक्सची किंमत काढू आपण आणि नंतर आपल्याला कोटी कोनची काढता येईल. हे काय होईल पहा, एक्स इक्वल टू प्रत्येक पदाला गुणाकार करू म्हणजे मायनस हे एक्स भागिले चार, बरोबर आहे. वन अपॉन फोरने एकशे ऐंशीला गुणाकार केला आणि वन अपॉन फोरने एक्सलाही गुणाकार केला. तर आता ही काटाकाटी होईल येथे चार चोक सोळा, येथे दोन राहतील आणि चार पंचे वीस म्हणजे काय येईल पंचेचाळीस आणि मायनस हे काय राहतील एक्स भागिले चार, या साईडला काय राहील एक्स. आता यावरून आपण आता येथे तिरपा गुणाकार करावा लागेल पहा, पंचेचाळीस गुणिले चार म्हणजे एकशे ऐंशी होतील आणि मायनस हा गुणाकार आणि हा गुणाकार, पंचेचाळीस गुणिले चार एकशे ऐंशी होतील आणि मायनस एक्स होतील आणि भागिले चार होतील आणि या साईडला एक्स आहे. तर आता फोर या साईडला आणू आपण म्हणजे काय होतील फोर एक्स आणि या साईडला काय राहील एकशे ऐंशी मायनस एक्स. तर आता पहा हे एक्स या साईडला आला तर प्लसमध्ये येईल म्हणजे फोर एक्स प्लस एक्स आणि या साईडला फक्त एकशे ऐंशी राहतील. यावरून हे पाच एक्स होतील आणि हे एकशे ऐंशी, त्यावरून एक्सची किंमत काय येईल एकशे ऐंशी भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, येथे तीन राहतील आणि पाच सक तीस, म्हणजे एक्सची किंमत काय येईल? छत्तीस. एक्स बरोबर छत्तीस अंश येईल. आपण तो कोन काढलेला आहे, छत्तीस अंशाचा आलेला आहे, परंतु छत्तीस अंशाचा आलेला आहे, परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप किती. कोटी कोनाचं माप काय असणार आहे? दोघांची बेरीज नव्वद असते, म्हणजे हा नव्वदमधून हे छत्तीस मायनस करावे लागतील, तर या कोनाचा कोटी कोन मिळेल आपल्याला. दहातून सहा गेले चार, इथे चार म्हणजे पाच, तर कोनाचं माप किती असेल? चोपन्न अंश. कोटी कोनाचं माप किती असणार आहे? या कोनाच्या कोटी कोनाचं माप चोपन्न अंश असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दोन हजार एकोणीसच्या परीक्षेला आलेला प्रश्न मित्रांनो, घड्याळामध्ये दोन वाजून पंधरा मिनिटे झाली असता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होतो? घड्याळामध्ये दोन वाजून पंधरा मिनिटे झालेली आहेत, दोन म्हणजे आवर आहेत हे आणि पंधरा म्हणजे मिनिट आहेत. सूत्र वापरायचं आहे आपल्याला. सूत्र कोणतं आहे? अकरा यम भागिले दोन आणि मायनस तीस एच, हे सूत्र लक्षात ठेवायचं. तर अकरा यमची किंमत किती आहे? पंधरा मिनिट भागिले दोन मायनस तीस आणि एच म्हणजे दोन आहे गुणिले दोन. तर हे काय होतील पहा, अकरा गुणिले पंधरा एकशे पासष्ट होतील भागिले दोन आणि मायनस तीस दोन्ही साठ होतील. एकशे पासष्टला जर दोननं भागितलं आपण, बे आठी सोळा, बे दोन्ही चार, एक राहील म्हणजे पॉईंट बे पंचे दहा, ब्याऐंशी पॉईंट पाच उत्तर येईल एवढ्या किमतीचं आणि मायनस साठ. आता ही वजाबाकी करू आपण, म्हणजे ब्याऐंशी पॉईंट पाचमधून आपल्याला साठ मायनस करायचे आहेत. पाच हे दोन आणि आठातून सहा गेले दोन, उत्तर काय येईल? बावीस पॉईंट पाच. बावीस पॉईंट पाच, बावीस पॉईंट पाच म्हणजेच काय असे लिहू शकतो आपण, बावीस आणि म्हणजे बावीस आणि हा अर्धा, बावीस आणि अर्धा म्हणजे काय साडेबावीस. उत्तर काय येईल आपलं? बावीस साडेबावीस अंश. तर पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.